Congress च्या गोट्यातून या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी येते. Congress ला आता लवकरच नवीन प्रदेशाध्यक्ष मिळणार आहेत. Harshvardhan Sapkal Congress चे नवे प्रदेशाध्यक्ष होणार असल्याची विश्वसनीय सूत्रांकडून माहिती कळतीये. तसंच प्रदेशाध्यक्ष nana patole यांचा राजीनामा मंजूर करण्यात आलेला आहे. विधानसभेतील Congress च्या पराभवानंतर Maharashtra Congress च्या संघटनेत बदल करण्यात येत आहेत. Harshvardhan Sapkal हे सचिन राव आणि मीनाक्षी नटराजन यांच्या जवळचे मानले जातात. तसंच विश्वजित कदम यांना Congress नेतृत्व विधिमंडळ पक्षाचे नेते करण्यावर विचार सुरू असल्याचं कळतंय. Congress मध्ये मोठे फेरबदल आगामी काळात दिसणार आहेत. तर Congress चे नवीन अध्यक्ष Harshvardhan Sapkal होण्याची शक्यता आहे, तशी माहिती विश्वसनीय सूत्रांकडून कळतीये. मनशी पाठक आमचे प्रतिनिधी या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून थेट जाऊया मनशीकडे. मनशी, Congress ला नवीन अध्यक्ष प्रदेशाध्यक्ष मिळत आहेत, nana patole यांचा राजीनामा मंजूर झाल्याचं कळतंय आणि सपकाळांचं नाव पुढे येत आहे, काय आणखी सविस्तर तपशील? तर विधानसभेतल्या पराभवानंतर Congress कडून Maharashtra तल्या संघटनेमध्ये बदल करण्यात येतात. माजी आमदार Harshvardhan Sapkal यांना प्रदेशाध्यक्ष केलं जाऊ शकतं. सपकाळ हे सचिन राव आणि मीनाक्षी नटराजन यांच्या जवळचे मानले जातात. तर nana patole यांचा राजीनामा आता मंजूर करण्यात आलेला आहे. या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे Congress च्या वर्तुळामधून. तर तिसऱ्यांदा आमदार झालेले विश्वजित कदम यांना Congress नेतृत्व विधिमंडळ पक्षाचे नेते बनवण्याचा सध्या विचार करत आहे. मनशी पाठक आमच्या प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत, आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. मनशी, Nana Patoleंचा राजीनामा मंजूर झालाय आणि नवीन प्रदेशाध्यक्ष म्हणून Harshvardhan Sapkal असण्याची शक्यता आहे, काय नेमकी आणखी तपशील आहेत?
जी माहिती मिळते त्यानुसार Nana Patoleंनी या आधीच हे माध्यमांना स्पष्ट केलेलं होतं की आपल्यावरची ही जबाबदारी आता कमी करावी अशा आशयाचं विनंतीपत्र सुद्धा त्यांनी हायकमांडला दिलेलं होतं. त्यानुसार आता Congress प्रदेशाध्यक्ष बदलणार यावर तर शिक्कामोर्तब झालेलं होतं. सोबतच फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात नवीन प्रदेशाध्यक्षपदाचा निर्णय होईल असे देखील संकेत मिळत होते. त्यानुसार आता फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात कदाचित नवीन Congress चा प्रदेशाध्यक्ष नेमला जाण्याची शक्यता आहे. यामध्ये Harshvardhan Sapkal यांचं नाव देखील चर्चेत आहे. Harshvardhan Sapkal सध्या Congress च्या राजीव गांधी पंचायत राज संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. यासोबतच महात्मा गांधी आणि विनोबा भावे यांच्या विचारधारेवर आधारित असलेल्या ग्रामस्वराज्य निर्मितीत सुद्धा त्यांची आजवरची कामं, त्यांची आजवरची महत्त्वपूर्ण भूमिका राहिलेली आहे. त्यामुळे राष्ट्रनिर्माण युवक शिबिरांचं आयोजन असेल, ग्राम स्वच्छता अभियान असेल, आदर्श ग्राम चळवळीतला सहभाग असेल, एकंदरीतच Congress ची विचारधारा गाव पातळीपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न लक्षात घेता Harshvardhan Sapkal यांची सुद्धा वर्णी ही Congress प्रदेशाध्यक्षपदी आता लागू शकते अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे, Congress च्या गोटात चर्चा आहे.
हम्म हम्म हम्म
सोबतच विरोधी पक्ष नेतेपदाचं नेमकं काय करायचं याचा देखील तिढा कदाचित फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात सोडवला जाऊ शकतो.
हम्म हम्म
सोबतच ज्या नेत्याचा कोणताही व्यवसाय नाहीये अशा नेत्याला प्रदेशाध्यक्ष करावा असा एक सूर Congress च्या गोटातून समोर येत होता. त्यामुळे Harshvardhan Sapkal यांच्या नावाची आता Congress प्रदेशाध्यक्षपदी वर्णी लागते का, जी शक्यता चर्चिली जाते ती खरोखर प्रदेशाध्यक्षपदी त्यांची घोषणा होते का हे बघणं महत्त्वाचं आहे.
ठीक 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 मनशी, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.
Zee चोवीस तास.